गेल्या 2 दिवसांपासून महाराष्ट्रात सर्वत्र पावसाने हजेरी लावली आहे. 2 दिवसांपूर्वी सोलापूर जिल्ह्यातील मंगळवेढा तालुक्यात मुसळधार पाऊस झाला. त्यामुळे बोराळे आणि रहाटेवाडी या गावांमध्ये असणारा पूल पाण्याने तुडुंब भरला होता. वाहतूक काही काळासाठी ठप्प झाली होती. अशातच कागष्टीवरून सोलापूरला निघालेले एक शिक्षक या पुलावरून वाहून गेल्याची घटना घडली होती. मात्र सदर शिक्षकाने एका झाडाचा आधार घेत पाण्यात आसरा घेतला होता. 2 तास पाण्यात अडकून बसल्यानंतर तेथील सुग्रीव पाटील यांना सदर व्यक्ती दिसून आल्यानंतर त्यांनी गावातील भोई समाजातील काही तरुणांना बोलवून त्या शिक्षकाची पाण्यातून सोडवणूक केली व त्यांची टू व्हीलर गाडी दुरुस्त करून त्यांना सोलापूरला रवाना केलं.